मुसळधार पावसाचा रेल्वे वाहतुकीवरही परिणाम होतोय. मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झाली आहे. हार्बर आणि पश्चिम रेल्वे उशिरानं धावतायत, तर पहिल्याच पावसात मुंबईची दाणादाण उडाल्याचं पाहायला मिळतंय. तर मध्य रेल्वेच्या माटुंगा रेल्वे स्थानकात सुद्धा रुळांवरही पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. तर आज सकाळपासूनच मुंबईतील मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वेचा वेग मंदावला होता. मात्र आता माटुंगा रेल्वे स्थानकात जास्त पाणी साचल्यानं लोकल ट्रेनचा वेग आणखी मंदावण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ही दृश्य आपण पाहतोय, मस्जिद बंदरची ही दृश्य, माटुंगाची ही दृश्य, जिथं रेल्वे रुळावर पाणी आलेलं आहे. त्यामुळे आता सकाळी कामावर जाण्यासाठी बाहेर पडणाऱ्या चाकरमान्यांचे हाल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मयुरी देवरे. मयुरी, मुसळधार पावसाने अगदी दाणादाण उडवल्याचं पाहायला मिळतंय, थैमान घालतोय मुसळधार पाऊस आणि दुसरं म्हणजे आता रेल्वे वाहतुकीवरही परिणाम होताना दिसतोय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
रेल्वे मार्गावरती उमटलेले आहेत. रेल्वेच्या सगळ्या मार्गावरची वाहतूक ही धीम्या रीतीने चालत आहे आणि मध्य रेल्वेची वाहतूक ही ठप्प झालेली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे हाल होताना आपल्याला दिसून येत आहे. नागरिक त्यामुळे त्रस्त आहेत. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद मयुरी तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.